अरे मी फाटक्या चपला घालतोय.
मग मी काय करू? उ- उपकार करताय माझ्यावरती फाटक्या चपला घालून? हा, नाही सुनी लागते ना गोड. मला खोटं बोलून तिच्याकडे जायचंय ना. इथून पुढे तुम्हाला शेवटची वॉर्निंग, माझ्या मध्ये मध्ये करायचं नाही.
हा,
मी तुमची बायको नाही, तुम्ही पण माझा नवरा नाही. तुम्हाला जसं वाटन तुम्ही वागताय ना, मी पण मला जसं वाटन तसं वागन.
सात फेरे घेऊन लग्न लावलंय.
तुम्हाला आहे किंमत त्याची, मी का ठेवू?
मग किंमत आहे का माझी?
तुम्हाला आहे किंमत?
तो ह्या वैतागानं मी निघून गेलतो.
तुम्हाला आहे किंमत? त्या बाईमुळे किती वेळा संसार मोडलाय आपला, तुम्हाला किंमत नाही ना. माझ्याकडून कसली अपेक्षा करता का?
अरे त्या बाईचं कशाला परत नाव घेते सुनीच?
तिच्या घरात घुसून बसत होते, आता गेले नव्हते का?
अरे मग ते
म्हणजे तुम्ही केलं तर गोड आणि आम्ही केलं पाप, असं का?
आणि हे परत असे टी शर्ट आणि पॅन्ट घालाय.
मी घालीन याच्यापेक्षा बारके कपडे घालीन, काय करणार वाकडं माझं?
अरे तू बायको आहेस.
बायको होती, समजलं ना? ठेका नाही घेतलेला मी एकटीने. मी चालले आणि माझ्या मध्ये मध्ये करायचं नाही.
किती यायला चार महिने कुठं गेलो नाही तर अं, एवढा आवाज पावर चढला.
हा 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 हा.
पहिले कसे बिल.